Hi guys, welcome to my channel. Me Priyanka Jagtap माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. सो आज आपण काहीतरी नवीन टॉपिक घेणार आहोत. सो तर चला तर स्टार्ट करूया. तर त्याआधी सगळ्यात पहिले तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि खूप साऱ्या शेअर करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला तर आज बघूया. आज आपण पाहणार आहोत एक बेस्ट टिप्स, जे की सगळ्यात लेडीजला, सगळ्या जेंट्सला, पुरुषांना हा एक मेजर प्रॉब्लेम असतो, जो की उन्हात गेल्यावर आपली स्किन प्रचंड टॅन होते आणि ते टॅन घालवण्यासाठी मी आज मस्तपैकी एक पॅक सांगणार आहे. तो पॅक एकदम मस्त आहे. तो पॅक कसा बनवायचा चला तर बघूया. सगळ्यात प्रथम आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दुधामध्ये 1-2 चिमूटभर हळद घ्यायची आहे, लिंबाचा रस 5-6 थेंब आणि घरात कुठलेही पीठ अवेलेबल असेल, बाजरीचं असो, ज्वारीचं असो, कुठलेही पीठ अवेलेबल असेल, बेसनचं पीठ असो, ती छानसर अशी पेस्ट बनवायची आहे आणि ती पेस्ट आपल्या पूर्ण फेसला लावायची आहे. आणि त्या पेस्टमुळे म्हणजे त्या फेस पॅकमुळे आपल्या चेहऱ्यावरील, हातावरील, बॉडीवरील टॅन खूप छान क्लिअर होतो. ही प्रोसेस जर तुम्ही अगदी 15 दिवस 20 दिवस केली, म्हणजे 2-2 दिवसाचा गॅप घेऊन, तर तुमच्या त्वचेवरील टॅन हा संपूर्ण क्लीन होतो. तर तुम्ही अशा नवीन टिप्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर चला आता भेटूया आणि नक्की ही टिप्स करून बघा आणि ही टिप्सचा खरंच तुम्हाला उपयोग होतोय की नाही ते सुद्धा मला शेअर करा. Thank you so much. Bye bye.